नेवासा तालुक्यातील तेलकुडगाव येथे नागनाथ देवस्थान सभागृहामध्ये शिवसेनेचा भगवा सप्ताह शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे व शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे नाना यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. हा भगवा सप्ताहाच्या अध्यक्षस्थानी नागनाथ देवस्थानचे अध्यक्ष हनुमंतराव गटकळ हे होते. तर यावेळी प्रमुख मान्यवरांचे स्वागत करत कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवसेनेचे तालुका प्रमुख मच्छिंद्र म्हस्के यांनी केले. यावेळी जिल्हा प्रमुख रावसाहेब खवरे नाना, उपप्रमुख हरिभाऊ शेळके, मालोजीराव गटकळ, उपप्रमुख रामानंद मुंगसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार तेलकुडगाव ग्रामस्थांच्या विविध संघटनेच्या वतीने करण्यात आला. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे बोलताना म्हणाले की नेवासा तालुक्यातील आमदार शंकरराव गडाख यांना पुन्हा विधानसभेवर पाठवून नेवासा तालुक्यामध्ये भरघोस विकासाची कामे करण्यासाठी पुन्हा एकदा तालुक्यावर उद्धवसाहेब ठाकरे शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे. शेतकऱ्याचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी संसदेत विषय मांडून आवाज उठवीत रस्ते, वीज व पाट पाण्यावर जास्त लक्ष देऊन शेतकरी सुजलाम सुफलाम होईल व शेतीमालाला योग्य भाव मिळावा यासाठी आवाज उठवील अशा अनेक विषयावर बोलत आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास नवनिर्वाचित पोलीस उपनिरीक्षक प्रतीक मधुकर घाडगे यांचा खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या सप्ताहासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य तुकाराम शेंडे, उपसभापती कारभारी चेडे, मार्केट कमिटी सदस्य अरुण सावंत, विधानसभा संघटक पंकज लांबहाते, मुळा बँकेचे चेअरमन माणिकराव होंडे, शिवसेना तालुका उपप्रमुख सारंगधर, मुन्ना चक्रनारायण, घनश्याम लोंढे, बाबासाहेब गोल्हार, chairman Kakasaheb Kale, vice chairman Kakasaheb Ghodechor, माजी सरपंच गोरक्षनाथ काळे, माजी सरपंच भारत काळे, संभाजी काळे, भानुदास गटकळ, हरिश्चंद्र काळे, दिगंबर काळे, शिवाजी घोडेचोर, गोरक्षनाथ काळे, संभाजी काळे, म्हातारदेव काळे, रवींद्र काळे, मधुकर घाडगे, माजी चेअरमन अरुण घाडगे, तर देडगाव, पाचुंदा, माका, हिवरा, कुकाना, जेऊर, हैबती, देवसडे, चिलेखनवाडी परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश मिसाळ यांनी केले, तर आभार युवा नेते महेश राजे काळे यांनी मानले. आम्ही नेवासकरसाठी प्रतिनिधी युनुस पठाण.